आई बाबा भी संगतीला हाय, ओ ओ आई बाबा भी संगतीला हाय, ताई दादा भी संगतीला हाय, गुरुजी भी संगतीला हाय, अन बाई भी संगतीला हाय.
录输入。
बोला तुम्ही हे.
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
蓝牙模式。
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
शूटिंग काढतो, शूटिंग स्टॉप करू करू शूटिंग काढ, नंतर मला पाठवून व्हिडिओ बनवायला.
शाळा कळमणे आणि कचूरपाडा यांच्याकडे घटक आहे शारीरिक विकास. तर बघा, आज या ठिकाणी आपण जो हा उपक्रम राबवत आहे, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सुरुवातीला जेव्हा शाळेमध्ये येतात तेव्हा ते घाबरलेले असतात. तर त्यांना आपल्याला शाळा पूर्व तयारीसाठी आपण या ठिकाणी त्यांचा सुट्टीमध्ये अभ्यास करून घेणार आहोत. तर अभ्यासाबरोबर त्या विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास सुद्धा होणं गरजेचं आहे. नुसतं वाचन लेखन करण्यापेक्षा त्याचबरोबर जर आपण त्याचा शारीरिक विकास जर केला तर त्याच्या माध्यमातून तो हळूहळू आपल्याला याच्याकडे तो जाणार आहे, बौद्धिक क्षमतेकडे जाणार आहे, भाषा विकासाकडे जाणार आहे.
6 वर्ष तुला रे झाले, बाई गुरुजी घरी आले.
तर या ठिकाणी बाळ आता हे काय आहे?
पहिल्या वर्गात जाण्याआधी पूर्वतयारी करू म्हणाले.
बॉल. छान. तर आता हा बॉल काय करायचा आहे? हा समोर डबा आहे, तर ह्या डब्यामध्ये हा बॉल काय करायचा? असा अलगद टाकायचा. हा, टाक बरं तो तिथून. छान.
तुझ्या मूलभूत क्षमतांचा आता विकास करायचा हाय.
तर अतिशय छान पद्धतीने तिने या ठिकाणी तो बॉल टाकलेला आहे.
तुझ्या मूलभूत क्षमतांचा आता विकास करायचा हाय.
बाळा, हे चित्र कशाचं आहे? काय आहे? छत्री. वा, छान. आता या छत्रीत आपल्याला काय करायचं बाळा? रंग भरायचा आहे. तुला काय करायचं आहे?
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
रंग भरायचा. तुझ्या मनाने तुला जसं आवडेल तसं. हे खडू घे. शाळेचा पहिला जरी दिवस असेल तरी ती सुंदररित्या असं ती या ठिकाणी रंग भरते.
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
म्हणजे तिला चित्रात रंग कसा भरायचं हे ज्ञान या विद्यार्थीला अवगत आहे. छान छान.
पवार सर, तुम्ही धरा फक्त असं कार्ड.
तेच पूर्ण करा. आज या ठिकाणी शाळा पूर्वतयारी मेळावा अंतर्गत गट क्रमांक 3 बौद्धिक विकास, शाळा वांगणपाडा आणि साहेबपाडा या आमच्या स्टॉल क्रमांक 3 मध्ये मुलांचा
हा, राहू द्या. पाठीमागून धरा.
खेळा खेळातून शिकू चला रे, नाचू गाऊया मिळून सारे.
शारीरिक, बौद्धिक आणि तपासण्यासाठी, मुलांना जी क्षमता असते त्यांच्याकडं ती तपासण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जो स्टॉल मांडलेला आहे त्या स्टॉलमध्ये प्रथम मोठा आणि लहान मुलांना ओळखायला देणे, त्याच्यानंतर जोड्या लावा.
चांगले शिक्षण घेऊ चला रे, नागरिक देशाचा होऊ चला
आणि त्यानंतर वर्गीकरण. यानुसार मुलांना ती जी शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता असते, ह्या
माता पालकांच्या
सूर्य
स्टॉलद्वारे या शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक 1 नुसार आम्ही या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे.
साथीने तुला पल्ला हा गाठायचा हाय. माता पालकांच्या साथीने तुला पल्ला हा गाठायचा
सविस्तर स्टॉल
इकडे बघ.
हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
लहान याच्यात हा सगळ्यात लहान. हे काय आहे? आंबा. मोठा आंबा कोणता आहे? कैरी आहे. काय आहे? हा, मोठी मोठी कैरी कोणती आहे? शाबास.
पकड पकड.
उठ तयारी करून घे तू, चल आईला घेऊन ये तू.
声音模式，线路 输入。
घरी राहून कळणार नाही, चल मेळाव्याला ये तू.
बघा आता इकडे भाषा विकास. भाषा विकासामध्ये आता इथे
नाचून खेळून पाहून लिहून
चित्र आहे. चित्रामध्ये ह्यातला चित्रामध्ये काय काय दिसतंय
蓝 牙模式。
नव्या गोष्टी शिकायच्या हाय.
बाळा? हा,
नाचून खेळून पाहून लिहून नव्या
दाखव बरं, दाखव बरं.
आता इथे घर कुठे आहे?
गोष्टी शिकायच्या हाय.
झाड कुठे आहे? छान.
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
आता याच्यामध्ये परत आपण काय घेतलंय, जे हे काय आहे? फळं आणि भाज्या. याच्यामध्ये फळं आणि भाज्यामध्ये फळं कोणकोणते आहेत? नाव आहेत का?
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
हे काय आहे? बरोबर, द्राक्ष. हे कसं, हे काय आहे?
इकडं नाही, इकडे दाखव.
हा, बरोबर, छान.
तुझं नाव सांग.
आई बाबा भी संगतीला हाय, ताई दादा भी संगतीला हाय, गुरुजी भी संगतीला हाय, अन बाई भी संगतीला हाय.
बा, नाव काय तुझं? जान्हवी. बघा, आमच्याकडे स्टॉल क्रमांक 7 अभिनंदन आणि प्रमाणपत्र देऊन मुलाचं स्वागत आणि.
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. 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 सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.